सगळ्यांनी लक्ष द्या. या माय मालांनो, तमाम आंबेडकरी जनतेला क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. मंडळी, आपण सध्या आहोत मजरेवाडी येथे. जालन्यापासून हाकेच्या अंतरावरती हे मजरेवाडी गाव आहे. या गावामध्ये दलित समाज, बौद्ध समाज आणि मुस्लिम समाजाचे काही घर आहे जे गायरान जमिनीवरती या इथल्या गरीब लोकांनी बांधलेले होते. परंतु इथल्या जालना जिल्ह्याच्या प्रशासनाने तहसीलदार मॅडम, जिल्हाधिकारी महोदय आणि गावातील सरपंच यांनी ह्या संपूर्ण लोकांचे घर जे आहे ते अत्यंत क्रूरपणे पाडलेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंतीच्या दोन दिवसाआधी हे घर जमीनदोस्त केलेले आहे. तुम्हाला तिथले हे प्रशासन आहे, हे प्रशासन इलेक्शनच्या आचारसंहितेचं कारण सांगतंय आणि आचारसंहितेच्या कारणामध्ये कुठल्याही प्रकारच्या सभा घेता येणार नाही, काहीच करता येणार नाही असं हे प्रशासन सांगतंय. जेव्हापासून हे मोदीचं सरकार आलं, या सरकारने दलितांचे हत्याकांड वाढलेले आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला दिसते की सगळे घरं उघड्यावरती पडलेले आहे, लहान लहान लेकरं आहेत बिचारे.
मम्मी काय म्हणाले?
इथल्या क्रूर पद्धतीने इथल्या प्रशासनाने या घरावरती बुलडोजर चालवले आहे. चाळीस ते पन्नास घरं या ठिकाणी पाडलेले आहे. माझा सवाल आहे इथल्या प्रशासनाला, इथल्या प्रशासनाला माझा सवाल आहे की या आचारसंहितेमध्ये तुम्हाला सभा घेता येणार नाही, धार्मिक कार्यक्रम करता येणार नाही, मग दलितांचे, बौद्धांचे आणि मुस्लिम समाजाचे, मातंगांचे घर तुम्हाला कसे पाडता येतात? हा हा सवाल माझा इथल्या प्रशासनाला आहे. तुम्हाला दिसते परिस्थिती बघा, लहान लहान लेकरं उघड्यावरती आहे. क्रिस्त पूर्ण दाखव इकडलं, या बाजूला या, इकडं फेसबुक लाईव्ह आहे हा. या सगळ्यांनी माझ्यासोबत तुम्हाला दिसते हे कशा प्रकारे घरं आहेत उघड्यावरती पडलेलं. हे अपंग व्यक्ती आहे मुस्लिम समाजाचा, यांचे सुद्धा घरं पाडलेले आहे, नवीन नवीन पाडले बांधलेले घरं. या जमिनीचा सातबारा काही नरेंद्र मोदीच्या बापाच्या नावावर नाही. या पृथ्वी तलावावरती आपण पाहुणे म्हणून आलेलो आहे. या पृथ्वीचा सातबारा कोणाच्या बापाच्या नावावर नाही. आणि म्हणून हे गायरान जमीन जरी असली तरी दहा ते पंधरा घराचे नमुना आठाचा उतारा इथल्या सरपंचाने दिलेला आहे. परंतु नमुना आठाचा उतारा असून सुद्धा दलित बौद्ध समाजाचे आणि काही गरीब मुस्लिम समाजाचे घर इथल्या सरपंचाला हाताशी धरून, इथल्या प्रशासनाला हाताशी धरून इथल्या जातीवादी सरपंचाने पाडलेला, याचा आम्ही जाहीर धिक्कार आणि निषेध करतो.
समोर साईड द्या थोडे साईड.
हे सगळे घर तुम्हाला दिसते, या उघड्यावरती सगळा परिवार पडलेला आहे, लहान लहान लेकरं आहेत उन्हा तानाचे इकडे. अशा प्रकारे हे हा जो सरकार आहे हा सबका साथ आणि सबका विकासची भाषा करते. हा सबका साथ आहे का? ही सबका सबका विकास हाच आहे का? अशा प्रकारे उघड्यावरती घर पाडण्या, ज्यांच्या घरी लग्नाच्या मुली आहेत, अशा प्रकारे हे उघड्यावरती घर तुम्हाला दिसते बघा. हा सबका साथ आहे का? हे मुस्लिम समाजाचं बिचारा गरीब घर आहे, ठीक आहे, पूर्ण संसार हा उघड्यावरती पडलेला आहे. त्यांचे बघा गरीब लोक आहेत. हे सरकारचा सबका साथ सबका विकास आहे का? हे सरकारची आचारसंहिता आहे का? अशा प्रकारे दलितांवरती, मातंगांवरती, मुस्लिमांवरती अत्याचार करणारे प्रशासन, याचा आम्ही जाहीर धिक्कार करतो.
लकडा लाव काय
याच्या विरोधात आम्ही लवकरात लवकर कलेक्टर ऑफिसवरती संपूर्ण इथला संपूर्ण पीडित कुटुंब मिळून आत्मदहन आंदोलन आम्ही करणार आहोत. सगळे राहायला आम्ही कलेक्टर ऑफिसला येणार आहोत. सोबत इथला सरपंच म्हणतो की इथनं कधी उठताय, तो सरपंच नाही, त्याची पत्नी सरपंच आहे, तरी सुद्धा इथनं तो उठत काऊन नाही, तुम्ही जात काऊन नाही? मग आम्ही नेमका भारताचे रहिवासी आहोत की नाही? आम्ही बाहेरचे आहोत का? आम्ही माणसं नाहीत का? असा सवाल माझा माझा इथल्या प्रशासनाला आहे. नेमकं याची लवकरात लवकर दखल प्रशासनाने घ्यावी, नाहीतर संपूर्ण संपूर्ण पीडित कुटुंबीय आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाच्या ऑफिसच्या समोर आत्मदहन करणार आहोत येणाऱ्या तीन दिवसाच्या कालावधीमध्ये. तीन दिवसाच्या आतमध्ये प्रशासनाने याची दखल घ्यावी, सगळ्यांचं पुनर्वसन करावं. इथे घर बघा, पत्रे काढू दिलेले नाही आहे, भांडे उचलू दिलेले नाही आहे. हो, हे हे घे ना, हे दाखवू द्या ना दोन मिनिट. पूर्ण क्रिश फिरवते इकडे कॅमेरा. हे बघा अशा प्रकारचे हे पत्रे, हे सरकार अशा प्रकारे गरीबा गरीबावरती अत्याचार करते. आणि तहसीलदार मॅडम म्हणतात कोर्टाचा ऑर्डर आहे, कोर्टाने सांगितलं लोकांना बेघर करा. इथल्या प्रशासनाची हेच सवय आहे. इथल्या मुसलमानांचे घर पाडणारं हे प्रशासन आहे, इथल्या दलितांवर अत्याचार करणारं हे प्रशासन आहे, इथल्या दलित बांधवावरती, मातंग बौद्ध समाजावरती अत्याचार करणारं हे प्रशासन आहे. आणि म्हणते की कोर्टाचा ऑर्डर होता, लोक उघड्यावर पाडणं हा कोर्टाचा ऑर्डर आहे, ऑर्डर आहे. बघा घर बघा, क्रिश तिकडे दाखव. हे बघा अशा प्रकारे वातावरण संपूर्ण मजरेवाडी जालना जिल्ह्यातून हाकेच्या अंतरावर असणार. ते दाखव, फिरव तिकडे त्यांच्याकडे, त्यांच्याकडे घे. ते महिला मंडळ, ते मातंग समाजाचे घर आहेत. हे बघा, ते बघ माय रडू राहिली, ते तिच्या डोळ्यातले अश्रू बघाव या प्रशासनानं कशा प्रकारे अत्याचार इकडे केलेला आहे. पलीकडून घे क्रिश, तिकडून घे
सामान सारं याच्यामध्ये दबलेलं आहे साहेब.
क्रिश, तू तिथंच थांब.
आमचे लेकरं बाळं घेऊन आम्ही कुठं जायचं?
शूट कर, शूट कर मायचं पूर्ण शूट कर.
लेकरं बाळं सामान कुठं सारं आतमध्ये दबलेलं आहे. आमची सोय नाही, नाही रात्री पाणी येऊ लागला, पाऊस येऊ लागला, कुठं लेकरं घेऊन जा काय जावं ते काय आम्हाला कळेना.
काय तुला होय?
या या इकडे इकडे या रे सर, नीचे उतरो.
बोला आजी, तुम्ही बोला.
हे झेंडाला हलवू नका. अक्का, अरे अक्का, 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 अक्का.
हे बघा हे प्रशासन, काय काय म्हणणं आहे तुझं?
हे असे लेकरं कुठं घेऊन जाऊ आम्ही?
हे लहान लहान लेकरं आहे इथल्या प्रशासनाला तहसीलदार मॅडम, जिल्हाधिकारी महोदय, हे संवेदन शून्य संवेदन शून्य झालेले प्रशासन आहे, याचा जाहीर धिक्कार आम्ही करतो.
आमच्यावर पाणी पडले.
हे बघा हे लेकर बघा, लहान लहान लेकर, हे माय बघा रडू राहिली, हिच्या डोळ्यातले अश्रू प्रशासनाला दिसत नाही का?
या लेकराचं काय करणार आम्ही? आमचं सारं सामान आतमध्ये दबलं, काय प्यायचं सामान दबलं आमचं.
रस्ता बाबाचे गावात मध्ये दबलेले आहेत. आम्ही कुठं जायचं? आम्ही सारे लोक जिकडे तिकडे गेले. आमच्या घरात सारे याने उन्हाळा करून टाकला.
हे महिलांना महिलांना आंघोळीचं बाथरूम नाही, उघड्यावरती करणार का आंघोळ?
आम्हाला घराला सारा त्याने सत्यानाश केला.
इथल्या प्रशासनाला सवाल आहे माझा. जर अशा प्रकारे हे गरीब दलित मातंग बौद्ध समाजाचे लोक काय करायचं, इथल्या माणसाने काय करायचं, हे कशा प्रकारचा अन्याय करणार, हे लहान लहान लेकरं कसं करणार,
या लेकरं कुठं घालावं आम्ही नेऊ याचं कुठे बसावं आम्ही लेकरं? सुना जेवण जेवण पोरी आमच्यावाल्या कुठं घालावा, कुठं न्यावा?
कुठं आंघोळ करावं या महिलांनी, कुठं इज्जत झाकावी या प्रशासनाला सवाल आहे.
या हे सरकार का आमच्या घरात पाडायला यायचे
त्या एसी मध्ये बसणारा तहसीलदार मॅडम, त्या एसी मध्ये बसणारा हे जिल्हाधिकारी महोदय, एसपी यांना माझा सवाल आहे, कुठं आंघोळ करायची? तुमच्या माय बहिणीला करायला लावता का उघड्यावरती आंघोळ? आता या मातंग समाजाने, बौद्ध समाजाने, दलितांनी कुठं आंघोळ करायची, कुठं भात शिजवायचा, कुठं खायचं?
आमच्या बाथरूमला सुद्धा खोदून काढे त्यांनी.
हे वातावरण आहे या महाराष्ट्रामध्ये. या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं वातावरण आहे. हे संपूर्ण तमाम आंबेडकरी जनतेने या मजरेवाडीच्या प्रकरणाकडे लक्ष द्या. संवेदन शून्य असणारा हे तहसीलदार मॅडम आणि जिल्हाधिकारी महोदय, याचा न्याय निवाडा तुम्ही केला पाहिजे. तीन दिवसाच्या आत जर तुम्ही लवकरात लवकर यांचं पुनर्वसन घरात जसे जेसीबीनं पाडले तसे जर बांधून दिले नाही तर तमाम हे मातंग बौद्ध मुस्लिम समाजाचे लोक तुमच्या जिल्हाधिकारीच्या कार्यालयासमोर येऊन बसतील, तिथे अंगावरती पेट्रोल जाळून घेतील.
पहिला आमच्या घराला बुलडोजर लावला त्यांनी, पहिला आमच्या घराला बुलडोजर लावलं त्यांनी.
हे बघा, हे बघा पीठ, हे पीठ बघा, हे हे अन्न आहे, हे अन्न, हे बघा हे अन्न, या अन्नासाठी जीवन जगतो आपण.
या असे अन्न ते फेकून दिले आतमध्ये पडले.
हे अन्न सुद्धा त्यांनी काढू दिलेलं नाहीये. अशा प्रकारचं प्रशासन, अशा प्रकारचं हे सरकार, मोदीचं सरकार, सबका साथ आणि सबका विकास, हा विकास आहे. हे समाज आहे. आम्ही बाहेर देशातून आलेले आहोत, आम्ही नक्षलवादी आहोत, आम्ही टेररिस्ट आहोत. हे महिला बिचारा गरीब, हे महिला, हे लेकर, हे हे लेकर बघा तुम्ही, हे लेकर बघा, हे लहान लहान लेकर.
हे पुन्हा आमचे बाथरूम सुद्धा तोडे त्यांनी, बाथरूम खंदून काढले. आमच्या जाम जेवण पोरी कुठे आंघोळ करते, जाम जेवण पोरी कुठे संडासला जाते.
अशा प्रकारचं जर प्रशासन असेल, तीन दिवसाच्या आतमध्ये जर पुनर्वसन झालं नाही तर तमाम जनता आणि आम्ही स्वतः सोबत सगळे मुकेशभाई निकाळजे आणि तमाम भीमसैनिक आम्ही कलेक्टर ऑफिस समोर बसून आत्मदहन करू. अशा प्रकारचा ही संवेदनशील बाब आहे. जिल्हाधिकारी महोदय, एस पी सर, हे संवेदनशील बाब आहे. आज जालन्याच्या हाकेच्या अंतरावर असून कलेक्टर भेट देत नाही, एस पी भेट देत नाही, पाचशे पोलिसांचा ताफा या ठिकाणी आणतो पाहण्यासाठी.
आम्हाला घर का आम्हाला ज्या ठिकाणी आमच्यावाल्या घरात त्या ठिकाणी पाहिजे तर आम्ही कुठे जाणार नाही, या घर सोडून जाणार नाही.
शंभर टक्के. अरे आम्हाला घर मिळालेच पाहिजे, दलितांना घर मिळालेच पाहिजे.
इथं
अरे जालना प्रशासन होश में आओ, होश में आओ, होश में आओ. जालना प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. जिल्हाधिकारी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे तहसीलदार मॅडम मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे मजरेवाडी सरपंच मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे मजरेवाडी सरपंच मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे आम्हाला घर मिळालेच पाहिजे, आम्हाला घर मिळालेच पाहिजे. अरे जालना प्रशासन मुर्दाबाद, अरे जालना प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे कलेक्टर साहेब होश में आओ, होश में आओ, होश में आओ. तहसीलदार मॅडम होश में आओ, होश में आओ, होश में आओ. अरे जालना प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे दलितांना न्याय मिळालाच पाहिजे, अरे मातंगांना घर मिळालेच पाहिजे. अरे बौद्धांना घर मिळालेच पाहिजे. अरे मुस्लिमांना घर मिळालेच पाहिजे. पाणी घ्या, घे इकडं शाळेचं घे क्रिश. चल तिथं
एक
पाणी घ्यायचं असतो. पाणी इकडे बघा क्रिश, हे बघ, हे दाखव, हे हे दाखव, हे हे दाखव, हे बघा, हे बाहेर उघड्यावरती स्वयंपाक. हे बघा, हे घर बघा, हे तमाम आंबेडकर जनतेने चालू ना.
सगळा पसारा सगळा पसारा दबून गेला आमचं, त्याच्यामध्ये पीठ कूट सगळं राशन गेलं,
हे बघा इकडं चालू आहे, चालू आहे ना.
सगळं राशन गिशन सगळं बुजलं. आबा पोरीच्या पसाऱ्यामध्ये काहीतरी लागलं तर पाय सुजला पोरीचा, दवाखान्यामध्ये नेलं होतं कालच.
घे घे, थांब थांब, शूट करतो म्हणतो. ते शाळेचं दाखव. चला मुकेन भाई, क्रिश घे शाळेचं. हा ग्रामपंचायत बी गायरान जमिनीमध्ये आहे. सरपंच गुंडा डॉन झालेला या मजरेवाडीचा जालन्याचा. त्यांना ते ग्रामसेवक, ते ग्रामपंचायत आणि शाळा ती सुद्धा गायरान जमिनीमध्ये आहे, ते पाडता येत नाही. पलीकडचे घर आहे ते अतिक्रमण मध्ये आहे, ते पाडता येत नाही. विहिरी बुजवलेल्या पाण्याच्या.
विहीर कुठे? विहीर.
चला या सगळे, सगळे या, सगळे या, सगळे सगळे या.
अरे बाजूला सरका ना थोडं, लांब लांब चला, लांब लांब चला.
दाखव क्रिश, ते दाखव बरोबर. ग्रामपंचायत दाखव, ग्रामपंचायत दाखव.
ग्रामपंचायत इथं असताना
हे ग्रामपंचायत आहे. या सगळ्यांनी
हे काय झालं लपवलंय? काय लपवलंय?
काय ते असं
चला निकाल.
आता नका जा आता.
महिलांना येऊ द्या, महिलांना, महिलांना येऊ द्या.
महिला या, महिला या, महिला महिला.
या महिला या.
महिला जा.
ते लहान लहान लेकराला थोडं खाली घ्या सांगा.
हा
ए बालू, ते काय बोलला सांग, बोल तिथं आहे ना लाईव्ह चालू.
हो भंतीजी, खाली उभा राहू द्या लेकराला, खाली उभा.
हे ग्रामपंचायत हे गायरान जमिनीमध्ये आहे, अतिक्रमण मध्ये आहे.
वा वा, तुम्ही वाप समोर.
जा पुढे जा ना भाऊ, पुढे थांबा ना तिकडे, पुढे थांबा.
पप्पा ओ थांबा तुम्ही समोर थांबा.
हे ग्रामपंचायत आहे, ही सुद्धा अतिक्रमण मध्ये आहे, परंतु इथला सरपंच जातीवादी मानसिकतेचा सरपंच, गायरान जमीन नाही. अरे या पृथ्वीचा सात बारा कोणाच्या बापाच्या नावावर नाही. आपण पाहुणे आहोत या पृथ्वी तलावरती. साठ दिवसाचं साठ वर्षाचं आयुष्य आहे आणि या पृथ्वीचा सात बारा ना नरेंद्र मोदीच्या नावावर आहे ना एकनाथ शिंदेच्या नावावर आहे. हा कष्टकरी ही जमात आहे, दलित, ओबीसी, मुस्लिम, मातंग हे इथले मूळ रहिवासी आणि यांच्या घराची अशी अवस्था हे प्रशासनाने लक्षात घ्यावं. हे ग्रामपंचायत आहे, ही का जमीन दोस्त केली नाही? इथं काय घर आहे जे इलिगल आहे ते का जमीन दोस्त केले नाही? या महिलांचे अश्रू इथल्या प्रशासनाला का दिसले नाही हा माझा सवाल आहे. आणि म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये आम्ही सगळ्याचा संसार घेऊन, पसारा घेऊन आम्ही जिल्हाधिकारी महोदय तुमच्या त्या कार्यालयामध्ये राहायला येणार आहोत. हे सूचना या ठिकाणी देतो. प्रशासनाने या फेसबुक लाईव्हची दखल घ्या, नाही तर आम्ही सर्वजण जिल्हाधिकारी महोदयाच्या समोर आम्ही आम्हाला तसंही जगता येणार नाही आहे. आम्हाला घर नाही, आम्ही जगायचं कसं? आम्हाला राहायला छप्पर नाही, आम्ही जगायचं कसं? अरे हे सरकार म्हणते अन्न, वस्त्र आणि निवारा, शिक्षण आणि आरोग्य. घरकुलाला दिलेले घर पाडले, घरकुलामध्ये दिलेले घर, नमुना आठचा हा उतारा या सरपंचाने दिला कसा? हा याचा नेमका बोलवता धनी कोण आहे? कोणती हुकुमशाही आहे? हे पाकिस्तान आहे की काय? अशा प्रकारचा सवाल इथल्या प्रशासनाला भंते काश्यपली करतात आणि लवकरात लवकर याचा निर्णय लावा, नाही तर या महाराष्ट्रात मोठा उद्रेक पेटल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला घर मिळालेच पाहिजे, आम्हाला घर मिळालेच पाहिजे. तहसीलदार मॅडम होश में आओ, जिल्हाधिकारी साहेब होश में आओ, मजरेवाडी सरपंच मुर्दाबाद, मजरेवाडी सरपंच मुर्दाबाद, मजरेवाडी सरपंच राजीनामा द्या, मजरेवाडी सरपंच राजीनामा द्या. जय भीम.